आहे की आमचे नेते दिग्विजयभाई ह्या बागल दोनशे चव्वेचाळीस करमाळा मतदार विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार होते. त्यानंतर तेव्हापासून एक वर्षभर झाला आम्ही अ, नेते अ, मतदारसंघात शिवसेना पक्षाचं काम जोरदार पद्धतीने करत आहेत. गाव तिथं शाखा, घर तिथे अ, शिवसैनिक या पद्धतीने आम्ही तालुक्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास पंचावन्न शाखेंचं उद्घाटन केलेलं आहे आणि वीस हजार सभासद नोंदणी या ठिकाणी केलेली आहे. तसेच काय मंत्रालयीन लेवलवरची काही तालुक्यातील कामे असतील, काही अ, मोठे रस्ते असतील, पूल असतील, असे बऱ्याच प्रकारची कामे आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी करत आहोत. परंतु हे काम करत असताना पक्षीय पातळीवर, काही राज्य पातळीवर पदाधिकारी असतील, काही जिल्हा पातळीवर पदाधिकारी असतील, हे काय सध्याच्या परिस्थितीत काय निवडणूक आहे, नगरपालिकेची निवडणूक असेल, अन्य काही विषय असतील, याच्यात सन्मान्य नेत्यांना अ, विचारात न घेता काय निर्णय होत आहेत, यामुळे याच गोष्टींना आम्ही सर्वजण वैतागून पंचावन्न शाखेचे पदाधिकारी आणि वीस हजार जे काय आमचे सभासद नोंदणी झालेली आहे, हे सर्वजण आम्ही या ठिकाणी आज राजीनामा देत आहोत. आमचं आजही शिंदे साहेबांवर मनापासून प्रेम आहे, आमच्या नेत्यांचं आजही शिंदे साहेबांवरती प्रेम आहे, पण हे ज्या काय बाकीच्या गोष्टी घडतात या गोष्टीला वैतागून आम्ही आज या ठिकाणी राजीनामा देत आहोत. आणि आम्ही थोड्याच वेळात सन्माननीय अ, दिग्विजयभाईंची भेट घेऊन त्यांना सुद्धा राजीनामा द्या आणि या शिवसेना पक्षाला शेवटचं जय महाराष्ट्र करा अशी विनंती करणार आहोत.
अं, काय काय नेमका विषय काय झालेला आहे?
विषय हा, माझं नाव रंगनाथ शिंदे कंदर.
तुमचं नाव काय? बरं.
अं, वरिष्ठ पातळीवरच्या लोकांचं खाली लक्ष नसल्यामुळं ह्या घटना घडतात. आता जे आमच्या ह्यांनी सांगितलंच तुम्हाला सगळी माहिती, काय झालं काय नाही ते. त्यामुळे संघटन अं, नेते व्यवस्थित आहेत वरचे, पण खाली लोकांनी लक्ष न दिल्यामुळं, खालचे वर व्यवस्थित रिपोर्ट न केल्यामुळं, गटतट बघितल्यामुळं, ठेवी द्यावीमुळं अं, ही वेळ आली. त्यामुळे आम्ही नेत्यांना सांगणार आहे, त्यापेक्षा आपल्याला पक्षात नको, आपलं शिवसेना कायमचा जय महाराष्ट्र करा.
पण कुठल्या पक्षात, दुसऱ्या अन्य पक्षात जाण्याचं काय?
ते आम्ही काय ठरवलं नाही, नेते निर्णय घेतील परत. आता तुर्तास तरी आम्ही शिवसेनेपासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतो आणि सगळ्यांनी राजीनामा दिले शाखा प्रमुखांनी आणि बाकीच्या बी सगळ्या जे पदाका पदाधिकारी होते आमचे, सगळ्यांनी राजीनामा दिलेले.
बरं. येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा विषय आहे, जरा फटका बसेल पक्षालाच.
हां, मग ते त्यांना कळायला पाहिजे ना. आता एवढे इतके दिवस झाले लोक अबद्ध त्यांना सोडून नव्याने आल्या लोकांना ते तुम्ही अं, हे करताय, प्रभारी नेमताय किंवा काय करताय, जुने लोक वाऱ्यावर सोडून विचारत ना घेता. आता ते त्यांनी ठरवायचं पक्षाने काय करायचं.
हा.